इथे समोर नकाशा दिसत आहे. तुम्ही पाठ्यपुस्तक उघडा आणि त्यामधील प्रश्न वाचा आणि नकाशामध्ये शोधण्याचा प्रयत्न करूयात आपण. ओके, तर पहा प्रश्न पहिला, नकाशातील समताप रेषांचा विचार करता ब्राझीलमधील सरासरी तापमान कक्षा किती आहे? तर तुम्ही इथं जर पाहिलात तापमान कक्षा, तर ब्राझीलमधली जी तापमान कक्षा आहे ती सरासरी बघा अठरा अठरापासून तुम्हाला इथं सुरू झालेली दिसेल. खालच्या बाजूस पहा, इथं दिलेले अठरा आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस, म्हणजेच समताप रेषांचा विचार करता सरासरी तापमान कक्षा अठरा अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आहे. ओके, प्रश्न दुसरा, ब्राझीलमधील कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? सूची पहा, प पर्जन्यमानची सूची आहे आणि इथं आपल्याला डार्क निळ्या रंगाचा भाग जो आहे तो जास्त पर्जन्यमानाचा भाग आहे, जिथं तीन हजारपेक्षा जास्त तीन हजार मिमीपेक्षा जास्त पर्जन्यमान आहे. तर मग हा भाग कुठं आहे तर आपण पाहूया. बघा, हा एक कलर दिलेला आहे आणि त्याच्या खालचा एक कलर दिलेला आहे. आपण पाहूया पर्जन्यमान ब्राझीलमध्ये. तर तुम्हाला माहिती इथं ॲमेझॉन नदीचे खोरे आहे आणि हे ॲमेझॉन नदीचे खोरेमध्ये जिथं आहे तिथं जास्त पाऊस पडतो. ओके, पुढं ब्राझीलकडे कोणकोणत्या दिशेने वारे वाहतात? ब्राझील देश हा आहे. तुम्हाला इथं वाऱ्यांच्या दिशा बघा, इथं खाली वाऱ्यांची दिशा म्हणून प्रमुख आपण झूम करून पाहूया. खाली जर पाहिलं तर इथं वाऱ्यांची दिशा म्हणून तुम्हाला सूची दिलेली आहे, प्रमुख वारे म्हणून. तर आणि तापमानाची पण इथं सूची दिली होती पहा, जांभळ्या कलरची फेंट पर्पल कलरची रेष आणि ही मात्र बाण दिलेले आहेत, ते बाण इथं दाखवलेले आहेत बघा. हे वाऱ्यांच्या दिशा आहेत. तर ह्या बाणावरून आपण पाहू शकतो की ब्राझीलला ईशान्य दिशेने भारत, ही ईशान्य दिशा आहे आणि ही आग्नेय आहे. तर ईशान्य आणि आग्नेय दिशेने वारे येतात ब्राझीलकडे. ओके, समजलं? मग या ईशान्य आणि आग्नेय मागचे कारण काय, त्यामागचे कारण काय असावे? तर पहा, ब्राझीलच्या विषुववृत्तावरील भागात, हा जो भाग आहे तो ब्राझीलचा विषुववृत्तीय भाग आहे. या विषुववृत्ताजवळील भागामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असल्यामुळे ब्राझीलकडे वेगवेगळ्या दिशेने वारे वाहतात. ओके, पुढील प्रश्न, ब्राझीलमधील वाऱ्यांना कोणता अडथळा निर्माण होतो?
ईशान्य आणि आग्नेयकडून वारे वाहतात. तुम्हाला माहिती इथे ब्राझीलची उच्चभूमी आहे, ब्राझीलचे पठार आहे आणि हे अजस्त्र कडा आहे, अजस्त्र कडा आहे. तर ब्राझीलमधील वाऱ्यांना या अजस्त्र कड्यांचा आणि हे ब्राझील उच्चभूमीचा, ही जी बा ब्राझीलची उच्चभूमी आहे, पठार आहे, यांचा अडथळा निर्माण होतो. ओके. ब्राझीलमधील अजस्त्र कडा व ब्राझील उच्चभूमी या अडथळ्यामुळे अडणाऱ्या वाऱ्यांमुळे कोणत्या प्रकारची वृष्टी होते? तर तुम्हाला माहीत असेल की एखाद्या डोंगर पर्वत यांच्या अडथळ्यामुळे जर प्र वाच्या वाऱ्यामुळे जर वृष्टी होत असेल त्याला आपण प्रतिरोध प्रकारची वृष्टी म्हणतो. मग अजस्त्र कडाकडून येणारे हे वारे आणि ब्राझीलच्या पठाराकडून येणारे वारे हे अडवले जातात ब्राझीलच्या पठारामुळे आणि अर्ड अजस्त्र कडांमुळे. मग त्यामुळे जो पाऊस पडतो त्याला प्रतिरोध प्रकारचा पाऊस किंवा वृष्टी म्हणतात. ओके. मग या वाऱ्यांचा या पर्जन्याचा सहसंबंध जोडा म्हटलेला आहे त्यांनी. म्हणजेच हे जे ईशान्य आणि आग्नेयकडून वारे वाहतात आणि अजस्त्र कडा आणि ब्राझीलची पठार आहे यांचा संबंध काय? तर पहा, या ठिकाणी दश दक्षिण अटलांटिक महासागराकडून हे दक्षिण अटलांटिक महासागराकडून आग्नेय आणि ईशान्य दिशेने बाष्पयुक्त वारे अजस्त्र कड्याद्वारे आणि ब्राझीलच्या उच्चभूमीद्वारे अडवले जातात. मग हे वारे अजस्त्र कड्याला आणि ब्राझीलच्या उच्चभूमीला अनुसरून वर जातात. उंचावरील थंड हवेमुळे त्यांच्यात सांद्रीभवन क्रिया घडून येते आणि त्यामुळे तिथे प्रतिरोध पर्जन्य पडते. अजस्त्र कड्याच्या आणि ब्राझीलच्या उच्चभूमीच्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त पाऊस पडतो. अजस्त्र कड्याच्या इथं अजस्त्र कड्याच्या आणि ब्राझील उच्चभूमीच्या विरुद्ध बाजूस म्हणजे याच्या इकडच्या बाजूस आणि अजस्त्र कड्याच्या या बाजूस पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. ओके, चला पुढील प्रश्न पाहूया आपण. ब्राझीलमधील कोणत्या भागात सरासरी तापमान कमी आहे? हा ब्राझीलचा नकाशा आपण पाहिलात. तापमानाची सूची इथं दिलेली आहे. तर खाली बघा, इथं बाण दाखवलेला आहे पर्पल कलरचा, अठरा अंश सेल्सिअस दिलेला. तर पाहिला तर इथं अठरा अंश सेल्सिअस म्हणजे कमी तापमान आहे, इथं अठ्ठावीस अंश आहे. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कोणत्या भागात सरासरी तापमान कमी आहे. इथं अठरा आहे म्हणजे सर्वात कमी सरासरी तापमान या भागात आहे. आणि या भागात तुम्हाला इथे पॅराग्वे आणि पॅराना हे खोरे दिसतात, म्हणजेच ब्राझीलमध्ये पॅराना आणि पॅराग्वे खोऱ्यामध्ये सरासरी तापमान कमी आहे. ओके, ब्राझीलमधील पर्जन्य छायेचा प्रदेश ओळखा, तेथील हवामान स्थिती सांगा, हा प्रश्न आहे. तर तुम्हाला माहिती इथे ब्राझीलचे पठार आहे, अजस्त्र कडा आहे, याच्या विरुद्ध बाजूसमध्ये पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण झालेला आहे आणि या भागामध्ये वार्षिक सरासरी पर्जन्यमानाचे प्रमाण शून्य मिमी ते पाचशे मिमी मिलीमीटर या दरम्यान असते. वार्षिक सरासरी तापमान तेवीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आहे. तर तुम्ही इथं पाहिलात तर तापमान पाहिला तर तापमान तुम्हाला इथं दिसेल तेवीस अंश, इथं तेवीस अंश आहे आणि इथं अठ्ठावीस अंश आहे. पहा इथं अठ्ठावीस, अजस्त्र कडाच्या इथं अठ्ठावीस, तेवीस ते अठ्ठावीस अंश तापमान तुम्हाला दिसेल. पुढील प्रश्न, ब्राझीलमधील कोणत्या भागात तापमान जास्त आहे? तर तुम्ही लक्षात पाहिला तर इथं विषुववृत्तीय भाग आहे. विषुववृत्तीय भागामध्ये सूर्याचे किरण लंबरूप पडतात, म्हणजेच ब्राझीलमध्ये विषुववृत्तीय भागात तापमान जास्त असते. अक्षवृत्तांचा विचार करता ब्राझीलमधील कोणत्या प्रदेशात समशीतोष्ण हवामान असते? आपण अक्षवृत्तांचा विचार करूया. ब्राझीलमध्ये जे हे मकरवृत्त आहे, मकरवृत्ताच्या दक्षिणेस म्हणजे हे जे मकरवृत्त आहे त्याच्या दक्षिणेकडील हा जो भाग आहे, अतिदक्षिण भागात ब्राझीलमधील उच्चभूमी आणि अजस्त्रकड्याच्या दक्षिणे प्रदेशात समशीतोष्ण हवामान आहे. तर पहा या मकरवृत्ताच्या या दक्षिण भागामध्ये समशीतोष्ण हवामान आपल्याला आढळून येईल. पुढील प्रश्न, शून्य ते पन्नास अंश उत्तर दक्षिण या पट्ट्यात वाऱ्यांची स्थिती कशी असेल? तर पहा शून्य अंश ते पाच अंश उत्तर, उत्तरेकडील हा भाग आहे. शून्य अंश ते पाच अंश या पट्ट्यात वाऱ्यांची स्थिती ईशान्य दिशेकडून विषुववृत्ताकडे येते. दिसतात इथं बाण तुम्हाला, तर हे ईशान्य दिशेकडून इकडं विषुववृत्ताकडे वारे वाहतात आणि शून्य अंश ते पाच अंश दक्षिण या पट्ट्यामध्ये इथं बाण दिसत आहे तुम्हाला आग्नेय दिशेला, तर आग्नेय दिशेकडून सुद्धा विषुववृत्ताकडे वारे वाहत आहेत. ओके, पुढील प्रश्न, नकाशात वितरण दाखवण्याची पद्धत कोणती आहे? तर ही पूर्ण नकाशाचा जर तुम्ही अभ्यास केलात तर नकाशात ब्राझीलमधील सरासरी वार्षिक तापमान दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा आणि सरासरी पर्जन्यमान दाखवण्यासाठी क्षेत्रघनी पद्धतीचा वापर करण्यात.